नक्की आपण जर पाहिलं तर कुंडमाळावरती असणारा हा पूल जो आहे तो पडलेला आहे आणि त्यालाच हा जोडणारा पूल आहे. आपण हा पुलाची अवस्था जर पाहिली तर हाही पूर्ण मोडकळीस आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्थानिक या ठिकाणी आहेत, त्यांनी रेस्क्यू केलेलं होतं, लोकांना वाचवलेलं होतं. नेमकं किती वाजता ही सगळी घटना घडली, काय झालं, किती लोकांना मदत कार्य तुम्ही केलं आणि हा पण पूल जो आहे तो पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
आम्ही पाच ते दहा लोक आमच्या इथल्या स्थानिक लोकांनी नदीमध्ये वाहून जाताना त्यांना वाचवलं आहे. त्याच्यात आता चार ते पाच जण पुलामध्ये अडकलेले आहे. जाळे असल्यामुळं ते वाहून गेले नाही. त्याच्यातले दोन मृत्युमुखी पडलेले आहे, तीन जिवंत आहेत. पाय वगैरे त्यांचे फ्रॅक्चर झालेले आहे. आता ते काढण्याची प्रोसेस चालू आहे.
अजून किती जण आहे माहीत नाही आम्हाला, पण आहे अजून आतमध्ये आहे अजून आत.
काय झालं होतं, किती वाजता घडली घटना, ह्या गाडी लोक किती यायचे जायचे, कधीपासूनचा हा सगळा पूल आहे?
अहो लय जुनं आहे, आमच्या जन्माच्या आधीपासून आहे पूल.
हा पण हा बंद करण्यात आला होता. टू व्हीलर एवढी गर्दी झाली कशी आणि काय का दरवेळेस
पर्यटक
आता हे पर्यटक काय ऐकना ना, पर्यटक येतात रविवार असल्यामुळं लय तिथं वज झालं ना, त्याच्यामुळं पडलं खाली.
रविवार असल्यामुळं पर्यटक जास्त.
आपण जर पाहिलं तर रविवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक होते आणि त्यामुळं हा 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 परिसर जो आहे तो पर्यटकाने पूर्ण गर्दी केलेली होती. आता जर बघितलं तर या ठिकाणाहून जो पूल आहे तो बाजूला काढण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू असताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. रविवारचा दिवस होता आणि पूर्ण पूल पूल जो आहे तो मोडकळीस या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावरती जे क्रेन आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि लोकांना बाहेर काढण्याचं काम सध्या केलं जात आहे. आपण जर बघितलं तर क्रेनच्या साहाय्याने हा पूल पूर्णतः वरती काढण्यासाठी प्रयत्न सध्या सुरू आहेत. आपण जर बघितलं तर साडेतीनच्या सुमारास ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. पूर्ण क्रेन जे आहे तेही या ठिकाणी उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर हे किती वजनाचे आणि किती जड पूल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, तरी हा पूल उचलत नाहीये. आपण जर बघितलं तर अत्यंत धक्कादायक अशी घटना जी आहे ती kundmala परिसरामध्ये घडलेली होती. सध्या या ठिकाणी काम सुरू आहे. स्थानिक लोक आहेत, स्थानिक लोकांनी मदत जी आहे ती या ठिकाणी केलेली होती. स्थानिक आमदार आपल्याबरोबर आहेत, आपण बातचीत करणार आहोत. मोठ्या प्रमाणावर रेस्क्यूचं काम सध्या सुरू आहे. पूल जास्त प्रमाणात वजनाने भरलेला होता, नेमकं काय झालं होतं?